निवडणूक आयोगाकडून आठ हजार आठशे एकोणनव्वद कोटींची मालमत्ता जप्त करण्यात आली आहे. महाराष्ट्रातून सहा पूर्णांक पंच्याऐंशी सहाशे पंच्याऐंशी पूर्णांक एक्क्याऐंशी कोटींची मालमत्ता जप्त करण्यात आली आहे. पंच्याहत्तर पूर्णांक एकोणपन्नास कोटींचा रोख रक्कम आणि एकोणपन्नास कोटींची दारू जप्त करण्यात आली आहे. दोनशे पासष्ट पूर्णांक एकावन्न कोटींचे ड्रग्ज जप्त करण्यात आले आहेत. एकशे अठ्ठ्याऐंशी पूर्णांक अठरा कोटींचे मौल्यवान दागिने जप्त करण्यात आले आहेत. एकशे सात पूर्णांक सेहेचाळीस कोटींच्या इतर वस्तू जप्त करण्यात आल्याची माहिती मिळते. महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. तर देशातून आठ हजार आठशे एकोणनव्वद पूर्णांक चौऱ्याहत्तर कोटींची मालमत्ता जप्त करण्यात आली आहे. ड्रग्ज, मद्य, मौल्यवान धातू, मोफत वस्तू, रोख रक्कम जप्त कर-, केली गेली आहे. देशातून तीन हजार नऊशे अठ्ठावन्न कोटींचे ड्रग्ज जप्त करण्यात आले आहेत. एकूण जप्तीच्या पंचेचाळीस टक्के असल्याचं निदर्शनास आलंय. महाराष्ट्रातून एकूण सहाशे पंच्याऐंशी पूर्णांक एक्क्याऐंशी कोटी रक्कम जप्त करण्यात आली आहे. महाराष्ट्रात एकोणपन्नास पूर्णांक सतरा कोटींची दारू जप्त केली गेली आहे. महाराष्ट्रातून दोनशे पासष्ट पूर्णांक एकावन्न कोटींचे ड्रग्ज जप्त करण्यात आले. एकशे अठ्ठ्याऐंशी पूर्णांक अठरा कोटींचे दागिने, एकशे सात पूर्णांक सेहेचाळीस कोटींचे इतर वस्तू जप्त करण्यात आल्यात. राजस्थानमधून एक हजार एकशे तेहतीस पूर्णांक ब्याऐंशी कोटींची रक्कम जप्त केली गेली आहे. तर महत्त्वाची बातमी आपण पाहत होतो.